नमस्कार मंडळी, कोड टू एनहान्स लर्निंग या व्हिडिओ मालिकेत पुन्हा स्वागत आहे. या मालिकेत आपण आर्डुइनो युनोचा वापर करून फिजिकल कम्प्युटिंग आणि इंटरनेट ऑफ थिंग्स आधारित प्रकल्प तयार करत आहोत. आज आपण Home Automation Advance या मालिकेच्या 8व्या धड्यामध्ये प्रवेश करत आहोत. मागील धड्यात आपण ऑटोमॅटिक स्ट्रीट लाईट प्रकल्प तयार केला होता. त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. चला तर जाणून घेऊया या प्रकल्पाचा हेतू काय आहे. या धड्यात आपण एक होम ऑटोमेशन प्रणाली तयार करणार आहोत. आजच्या धावपळीच्या जीवनात वयोवृद्ध व दिव्यांग व्यक्तींच्या गरजांकडे दुर्लक्ष होते. हा प्रकल्प त्यांना स्मार्टफोन किंवा टॅबलेटच्या सहाय्याने घरगुती उपकरणांचे नियंत्रण देऊन अधिक स्वावलंबी बनवतो आणि ऊर्जेची बचत देखील करतो. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश म्हणजे ब्लूटूथ आधारित होम ऑटोमेशन सिस्टीम डिझाईन करणे, ज्याद्वारे वापरकर्ते स्मार्टफोन आणि टॅबलेटच्या सहाय्याने वायरलेस पद्धतीने घरगुती उपकरणे नियंत्रित करू शकतील आणि त्यांच्या दैनंदिन जीवनात सुलभता निर्माण होईल. हा प्रकल्प तयार करण्यासाठी आपल्याला खालील घटकांची आवश्यकता आहे. चला एक एक करून त्यांची माहिती घेऊया. हे आहे आर्डुइनो युनो, आपल्या प्रकल्पाचा मुख्य मेंदू. हे एक मायक्रोकंट्रोलर बोर्ड आहे जे सर्व घटकांचे नियंत्रण आणि समन्वयन करते. यानंतर आहे HC-05 Bluetooth module. हे मॉड्यूल आपल्या प्रकल्प आणि मोबाईल डिव्हाइस यांच्यात वायरलेस कम्युनिकेशन सुलभ करते. आपण SR04 ultrasonic sensor module वापरणार आहोत. हे सेन्सर अडथळे ओळखण्यासाठी किंवा अंतर मोजण्यासाठी वापरले जाते. आपल्या प्रकल्पात ते आजूबाजूचे निरीक्षण करण्यासाठी महत्त्वाचं आहे. हे आहे एक सर्वो मोटर, जे दार उघडण्याचं व बंद करण्याचं काम करेल आपल्या आदेशानुसार. इथे दोन LED आहेत, एक लाल आणि एक हिरवी. या लाईट्स प्रकल्पातील विविध स्थिती दर्शवण्यासाठी वापरल्या जातील. सर्व घटक जोडण्यासाठी आपण हे जम्पर वायर वापरणार आहोत. हे घटकांमध्ये योग्य कनेक्शन आणि संवाद सुनिश्चित करतात. शेवटी आपल्याकडे आहे USB cable. ही केबल कोड अपलोड करण्यासाठी आणि आर्डुइनो बोर्डला वीज पुरवठा करण्यासाठी वापरली जाईल. आता आपण सर्व आवश्यक घटकांची माहिती घेतलेली आहे. चला तर मग आता आपण सर्किट तयार करूया. सर्किट तयार करण्यासाठी लागणाऱ्या घटक मी अगोदरच घेतलेले आहेत. त्यामध्ये एक बजर, दोन LED, Bluetooth module, ultrasonic sensor, Arduino Uno आणि सर्वो मोटर्स. त्याचे आवश्यक कनेक्शन्स मी सुरुवातीला करून घेतलेले आहेत. सर्वप्रथम आर्डुइनो युनोचा 5 व्होल्ट पिन ब्रेडबोर्डच्या पहिल्या रांगेत जोडा आणि आर्डुइनो युनोचा GND pin ब्रेडबोर्डच्या दुसऱ्या रांगेत जोडा. यामुळे संपूर्ण सर्किटमध्ये वीज पोहोचवणे सोपे होईल. आता आपण बजरची जोडणी करून घेऊया. बजरचा निगेटिव्ह टर्मिनल ब्रेडबोर्डवरील दुसऱ्या रांगेत म्हणजेच ग्राउंडला कनेक्ट करूया आणि बजरचा पॉझिटिव्ह टर्मिनल हा आर्डुइनोच्या डिजिटल पिन 4ला कनेक्ट करूया.
तसेच LEDची जोडणीसाठी ग्रीन LEDचा निगेटिव्ह टर्मिनल ब्रेडबोर्डच्या ग्राउंडला म्हणजेच दुसऱ्या रांगेत कनेक्ट करूया आणि ग्रीन LEDचा पॉझिटिव्ह पिन ऑर्डिनोच्या डिजिटल पिन 5ला कनेक्ट करूया. तसेच लाल LEDचा निगेटिव्ह टर्मिनल ब्रेडबोर्डवरील दुसऱ्या रांगेत म्हणजेच ग्राउंडला कनेक्ट करूया आणि पॉझिटिव्ह टर्मिनल ऑर्डिनोच्या डिजिटल पिन 8ला कनेक्ट करूया. आता HC-05 Bluetooth मॉड्यूलचे कनेक्शन करूया. संवादासाठी दोन महत्त्वाचे पिन आहेत, TX आणि RX. HC-05चा TX pin म्हणजे ट्रान्समिट पिन आर्डिनोच्या RX पिनला म्हणजेच पिन 0ला जोडा. त्याचप्रमाणे HC-05चा RX pin ऑर्डिनोच्या TX पिनला म्हणजेच पिन 1ला जोडा. जेव्हा आपण कोड ऑर्डिनोमध्ये अपलोड करत आहोत तेव्हा RX आणि TX connection तात्पुरते काढून ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा अपलोडिंगमध्ये अडचण निर्माण होऊ शकते. आता ब्लूटूथ मॉड्यूलची GND pin ब्रेडबोर्डच्या दुसऱ्या रांगेमध्ये म्हणजे GNDला जोडा आणि VCC pin पहिल्या रांगेमध्ये म्हणजे 5 व्होल्टला जोडा. आता आपण अल्ट्रासोनिक सेन्सरचे कनेक्शन पाहूया. सर्वप्रथम या सेन्सरचा VCC pin ब्रेडबोर्डवरील 5 व्होल्ट लाईनला म्हणजे पहिल्या लाईनला आपण कनेक्ट करूया, जेणेकरून सेन्सरला आवश्यक वीज मिळेल. त्यानंतर अल्ट्रासोनिक सेन्सरचा GND pin ब्रेडबोर्डवरील GND लाईनला जोडा. यानंतर सेन्सरचे दोन मुख्य सिग्नल पिन असतात, ट्रिग आणि इको. ट्रिग पिन जो सेन्सरला सिग्नल पाठवण्याचे काम करतो तो ऑर्डिनोच्या डिजिटल पिन 11ला जोडा आणि इको पिन जो सिग्नल परत मिळाल्यावर रिसीव्ह करतो तो ऑर्डिनोच्या डिजिटल पिन 10ला जोडा. आता आपण सर्व मोटरचे कनेक्शन करूया. सर्व मोटरला 3 वायर असतात, रेड, ब्राऊन आणि ऑरेंज. सर्वात महत्त्वाचा ऑरेंज वायर जो सिग्नलसाठी वापरला जातो तो ऑर्डिनोच्या डिजिटल पिन 3ला जोडा. ऑर्डिनो या वायरद्वारे मोटरला कोणत्या अँगलला फिरवायचे आहे हे निर्देश देतो. त्यानंतर सर्व मोटरचा ब्राऊन वायर ब्रेडबोर्डवरील ग्राउंडला म्हणजेच दुसऱ्या रांगेमध्ये जोडा आणि रेड वायर ब्रेडबोर्डवरील 5 व्होल्ट लाईनला म्हणजे पहिल्या रांगेमध्ये जोडा, ज्यामुळे मोटरला पॉवर मिळेल. तर मित्रांनो, आपले सर्किट आता तयार झाले आहे. आता आपण कोडिंगकडे वळूया. कोडिंगकरिता आपण mBlock software वापरणार आहोत. पूर्ण कोडिंगची प्रक्रिया आपण स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजावणार आहोत. चला तर मग कोडिंगला सुरुवात करूया. कोडिंग करताना आपले दोन भाग असणार आहेत. एक आहे डिव्हाइस कोड जो ऑर्डिनोसाठी असणार आहे आणि दुसरा आहे स्प्राईट कोड.
कोडिंगकरिता mBlock software open करा आणि तुमचा आर्डुइनो युनो बोर्ड कनेक्ट करा. मी इथे एक स्प्राईट निवडले आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार एक स्प्राईट घेऊ शकता आणि त्यासाठी एक सुंदर असे बॅकड्रॉप किंवा बॅकग्राऊंड देखील निवडलेले आहे. कोडिंग करताना तुम्हाला काही एक्सटेन्शन्सची गरज लागणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला एक एक्सटेन्शन ॲड करायचे आहे, ते म्हणजे अपलोड मोड ब्रॉडकास्ट, जे मी इथे ॲड केले आहे. त्यानंतर तुमच्या ब्लूटूथ मॉड्यूलसाठी तुम्हाला एक एक्सटेन्शन लागेल, तर त्यासाठी HC-05 Bluetooth PCM हे एक्सटेन्शन तुम्ही ॲड करायचे आहे, जे मी इथे ॲड केले आहे. सर्वप्रथम व्हेरिएबलमध्ये जाऊन दोन व्हेरिएबल क्रिएट करा. पहिलं म्हणजे डिग्री आणि दुसरा व्हेरिएबल डिस्टन्स. आता इव्हेंट्स ब्लॉकमध्ये जाऊन when Arduino Uno starts up हा ब्लॉक ड्रॅग करा. त्यानंतर व्हेरिएबलमध्ये जाऊन सेट डिग्री टू 0 हा ब्लॉक ड्रॅग करा. त्यानंतर HC-05 ब्लूटूथमध्ये जाऊन HC-05 RX TX 1 baud rate 9600 हा ब्लॉक ड्रॅग करा. त्यानंतर पिन ब्लॉकमध्ये जाऊन set servo pin 9 as angle as 90 degree हा ब्लॉक ड्रॅग करा आणि 90 डिग्रीला डिग्रीवरती सेट करा आणि सर्वो पिनला 3वरती सेट करा. यानंतर कंट्रोलमध्ये जाऊन फॉरेवर हा ब्लॉक घ्या, कारण आपल्याला प्रत्येक वेळेस ब्लूटूथ काय सेंड करतोय हे चेक करायचे आहे. त्यानंतर ब्लूटूथमध्ये जाऊन रीड HC-05 data हा ब्लॉक घ्या आणि if condition जोडून 0ला 1वरती सेट करा. परत पिन ब्लॉकमध्ये जाऊन set digital pin 9 output as high हा ब्लॉक ड्रॅग करा आणि डिजिटल पिनला 8वरती सेट करा. त्यानंतर वेट ब्लॉक घ्या आणि त्याला 0.25 सेकंदावरती सेट करा. नंतर परत ब्लूटूथमधून if condition घ्या आणि त्याला 2वरती सेट करा आणि set digital pin 8 output as हायला लोवरती set करा. परत वेट ब्लॉकला 0.25वरती सेट करा. परत HC-05मध्ये जाऊन if condition घ्या आणि 0ला 3वरती सेट करा. जेव्हा ब्लूटूथ 3 हा मेसेज पाठवेल त्यानंतरची कंडिशन आपल्याला चेक करायची आहे. त्यानंतर परत servo pin 3 angle as 180 डिग्रीवरती set करा.
परत आपल्याला 2 सेकंद वेट करायचं आहे. त्यासाठी कंट्रोलमध्ये जाऊन वेट ब्लॉक ड्रॅग करा आणि त्याला 2 वरती सेट करा. आता परत आपण चेक करणार आहोत, आपली सर्वो पिन ही 0 अँगलला सेट करणार आहोत आणि परत आपण 0.25 सेकंदासाठी वेट करणार आहोत. आता आपण परत ब्लूटूथ कंडिशन चेक करणार आहोत. त्यासाठी आपण ब्लूटूथचा if block घेऊन त्याला 5 वरती सेट करू आणि पिन ब्लॉकमध्ये जाऊन डिजिटल पिनला 9 वरती सेट करू आणि आउटपुट ॲज हाय असेल. त्यानंतर परत आपण 0.25 सेकंदासाठी वेट करूया आणि परत कंडिशन चेक करूया. जर डेटा रिसिव्ड हा 6 असेल तर आपल्या डिजिटल पिनला 9 वरती सेट करून आउटपुटला लो वरती सेट करूया आणि परत 0.25 सेकंदासाठी वेट करूया. आता आपण डिस्टन्स रीड करणार आहोत आणि ते आपल्या स्प्राईटला पाठवणार आहोत. त्याकरिता आपण अपलोड मोडमध्ये जाऊया आणि तिथून send upload mode message value with 1 हा ब्लॉक ड्रॅग करूया आणि 1 व्हॅल्यूला read ultrasonic sensor trig pin 1 आणि इको पिन 1ला पाठवूया आणि ट्रिक पिनला 10वरती तर इको पिनला 11वरती सेट करूया. जर हे अंतर 30पेक्षा कमी असेल तर आपण बजरला हायवरती सेट करणार आहोत. तर त्यासाठी आपण कंट्रोलमध्ये जाऊन if then else हा ब्लॉक ड्रॅग करूया आणि ऑपरेटरमधून लेस दॅन हा ब्लॉक ड्रॅग करूया. जर हे अंतर 30पेक्षा कमी असेल तर आपण बजरला हायवरती सेट करतोय, तर डिजिटल पिन 4ला आउटपुट ॲज हायवरती आपण सेट करतोय आणि त्यानंतर एका सेकंदासाठी आपण वाट बघणार आहोत. आणि जर ते त्यापेक्षा जास्त असेल तर आपण बजरला लोवरती सेट करत आहोत आणि जर ते अंतर 30पेक्षा जास्तच असेल तर बजरला आपण लोवरती सेट करत आहोत. आपण डिव्हाइस कोड पूर्ण केला आहे. आता आपण स्प्राईट कोडकडे वळूया. स्प्राईट कोड लिहिण्याकरिता आपल्याला एक एक्सटेन्शन ॲड करायचे आहे. अपलोड मोड ब्रॉडकास्ट हे आपण एक्सटेन्शन ॲड केले आहे. त्यामधून आपण when receiving upload mode message हा ब्लॉक ड्रॅग करूया. आता आपण आपल्या स्प्राईटला कंटिन्युअसली ते अंतर सांगण्यासाठी सांगणार आहोत. तर से ब्लॉकमध्ये आपण अपलोड मोड मेसेज व्हॅल्यू हा ब्लॉक घेणार आहोत, जेणेकरून आपला स्प्राईट आपल्याला प्रत्येक वेळेस अंतर सांगेल. आपला कोडिंग पार्ट पूर्ण झाला आहे. आता आपण आपला प्रोजेक्ट कसा कार्य करतो ते बघूया.
तर ब्लूटूथ कनेक्ट करण्यासाठी मी मोबाईलमध्ये आर्डुइनो ब्लूटूथ कंट्रोल हे ॲप घेतले आहे. त्यानंतर मी माझे ब्लूटूथ आपल्या ब्लूटूथला कनेक्ट करेल. तुम्ही बघू शकता की ते सक्सेसफुली कनेक्ट झाले आहे. आता मी ब्लूटूथ मॉड्यूलमधून टर्मिनल ओपन केले आहे. आता तुम्ही बघू शकता की जेव्हा कधी अल्ट्रासोनिक सेन्सरच्या जवळ एखादा ऑब्जेक्ट जातो तेव्हा बजरचा आवाज येतो. तर तुम्ही बघू शकता की जसा माझा हात अल्ट्रासोनिक सेन्सरच्या समोर गेला की बजरचा आवाज येतो, म्हणजे मला समजते की दरवाजावरती कोणीतरी आले आहे आणि मला दार उघडायचे आहे. तर त्याकरिता मी टर्मिनलमधून 3 हा मेसेज पाठवेल. तेव्हा तुम्ही बघू शकता की सर्व मोटर एका सेकंदासाठी फिरली आणि लगेच बंद झाली. म्हणजे आपले दार जे आहे ते एका सेकंदासाठी उघडेल आणि नंतर बंद होईल. आता घरातील लाईट सुरू करण्याकरिता मी इथून 5 सेंड करेल. तर तुम्ही बघू शकता की जेव्हा मी 5 सेंड करेल तर 0.25 सेकंदानंतर आपला हिरवा लाईट ऑन होईल. आणि जर मला लाईट बंद करायचा असेल तर मी 6 हे इनपुट ब्लूटूथला देईल. त्यानंतर तुम्ही बघू शकता की 0.25 सेकंदानंतर तुमचा लाईट बंद होईल. तर या प्रकारे आपले होम ऑटोमेशन कार्य करेल. या व्हिडिओमध्ये आपण यशस्वीरित्या Arduino Uno, HC-05 Bluetooth module, SR04 ultrasonic sensor आणि इतर आवश्यक घटकांचा वापर करून होम ऑटोमेशन सिस्टीम तयार कशी करावी ते दाखवले. दार उघडण्याकरिता सर्वो मोटर, स्थिती दर्शवण्यासाठी LEDs आणि वायरलेस कम्युनिकेशनसाठी ब्लूटूथ वापरल्यामुळे ही प्रणाली अत्यंत उपयुक्त आणि वापरण्यास सुलभ ठरते. ही सोपी पण प्रभावशाली प्रणाली घरात सुरक्षा आणि सुविधा वाढवण्यासाठी वापरली जाऊ शकते आणि भविष्यात आणखी फीचर्ससह वाढवता येते. या मालिकेच्या पुढील व्हिडिओत आपण आर्डुइनो युनो, LM35 तापमान सेन्सर आणि I2C LCD module वापरून शरीराचे तापमान मोजणे आणि ते दाखवणे शिकणार आहोत. त्यासोबतच दृश्य अलर्टसाठी LEDs देखील वापरणार आहोत, जे प्रणालीच्या उपयुक्ततेत भर घालतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.